नमस्कार, आज आपण सिंहगड, ज्याचं आधीचं नाव कोंढाणा किल्ला होतं, अशा सिंहगडावर आलो आहोत आणि माझ्यासोबत हे सगळे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला. गडावर एकूण 3 दरवाजे आहेत, त्यातला हा पहिला दरवाजा. आता या पहिल्या दरवाजातून आपण मध्ये एंट्री करतो आहोत. चला. आपण ह्या पहिल्या दरवाजात आलो आहोत आणि याचं जे बांधकाम आहे, बहुतेक हा दरवाजा आत्ता केलेला दिसतो आणि जुने दरवाजाचे ते जे आहे वरती ते अटकन दिसत आहे. हा दरवाजाच्या वरती बुरुज आहे आणि सैनिकांना इथं पहाऱ्यासाठी जागा आहे. आणि त्याच्या पुढेच हा दुसरा दरवाजा आहे, त्या दरवाजाजवळ जाऊया आपण आता. इथं 2 नंबरच्या पुणे दरवाजाजवळ हा नकाशा आहे गडाचा. या नकाशाप्रमाणे गेलं तर तुम्हाला पूर्ण गड व्यवस्थित समजेल. पुणे 2 नंबर दरवाजाच्या डाव्या बाजूला ही एक वाट जाते, तर तिकडे काय आहे ते बघूया आपण. जेव्हा शत्रू दुश्मन जर का ह्या बाजूने येत असेल तर हे असे हे आहेत, त्याच्यातून आपण गोळी मारू शकतो किंवा मग तेल वगैरे टाकू शकतो, यासाठी असं केलेलं असावं. इथं हे जे मोठं आहे हे बहुतेक एक तोप, छोटी तोप ठेवण्यासाठी आहे. इथं जवळच पार्किंग केलेली आहे. चला, गडावर आता बऱ्यापैकी असे रस्ते केलेले आहे प्रशासनाने, पुरातत्व खात्याने, त्याच्यामुळे सोयीस्कर होतं गड बघण्यासाठी. हे बघा, हा दरवाजा अडकवण्यासाठी हे पूर्वी केलेलं आणि तो दरवाजा बंद करण्यासाठी याच्यातून लाकडी ठोकळा टाकला जायचा, त्याच्यामुळे हा दरवाजा भक्कम व्हायचा.
हा दरवाजा नंबर 2 आणि त्याच्या ह्या बाजूला हे काय केलंय बघूया आपण. अच्छा, म्हणजे त्यावेळेस खूप स्वच्छ पाणी असेल, आता खराब आहे. गडावर पाण्याचा साठा खूप मुबलक आहे. म्हणजे हे टाकं सैनिकांना, इथं जे पहारेकरी सैनिक असतील त्यांना पिण्यासाठी हे त्यावेळेस खूप स्वच्छ पाणी असावं. तर आता आपण पुणे दरवाजा, दरवाजा नंबर 3 इथे आलोय. सिंहगड, सिंहगडाचं नाव पहिले कोंढाणा होतं आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की नरवीर सुभेदार तानाजी मालुसरेंमुळे हा किल्ला जास्त ओळखला जातो आणि त्याच्यानंतर कोंढाण्यानंतर त्याचं नाव सिंहगड हे ठेवलं गेलं. शिवाजी महाराजांनीच त्याचं नामकरण केलं, कारण सिंहासारखा माझा माणूस गेला, किल्ला म्हणजे गड आला पण सिंह गेला, असं त्यांचं एक वाक्य आहे. चला आपण या तिसऱ्या दरवाजातून जाऊया.
वरची आहे लेवल, खालचे तुटले ते दरवाजे लावायचे ते.
माझ्या मते हा दरवाजा शिवकालीन नसून अजून जास्त जुना असावा, पुरातनकालीन असावा, कारण याच्यावर कमळाचं चिन्ह आहे आणि ही जी सैनिकांसाठी ही प्रशस्त जागा आहे जी इथे, ती जास्त जागा ही शिवकालीन गडांच्या वेळेस नव्हती, नसायची. म्हणून असं वाटतं की हा जो दरवाजा आहे हा शिवकालीनपेक्षा जुना असावा. आता आपण हा 3 नंबर दरवाजापासून उजवीकडे वळणार आहोत आणि इकडं काय आहे ते बघून घेऊ. चला. त्या काळात माझ्या मते गडावरचं जे पाणी साचतं ते पाणी वाहून जाण्यासाठी हे केलेलं असावं आणि ते पाणी इथून असं तिकडे गडाच्या खाली जात असेल.
नाली काढली.
या बाजूला एक वास्तू दिसतीये, बघूया आपण काय आहे या वास्तू.
खाली किल्ल्याच्या इथे मॅपनुसार हे दारुगोळा कोठार आहे. तर मला असं वाटतं की हे दारुगोळा कोठार नसेल, पण एक गोष्ट आहे की एवढं ऊन आहे तर इतकं गरम होतंय, पण ह्या वास्तूत आल्यावर शांतता वाटते, शांत होतंय, थंड हवा, थंडावा वाटतोय. बहुतेक इंग्रजांच्या काळात एखादा इंग्रज अधिकारी इथं राहत असावा, कारण त्यावेळेस त्याने इथे जसं इंग्लंडमध्ये शेकोटी करतात सेम त्या आकाराचं बांधकाम दिसतं आहे. आणि बहुतेक ही शेकोटीची जागा असावी, कारण वरती धूर निघायला पण थोडं जागा केलेली त्यांनी. कारण मला वाटतं हे शिवकालीन असावं बांधकाम, आणि हे नंतर हे जे चुन्याचं आहे, जिथं चुना येतो ते इंग्रजांच्याच काळातलं आहे असं मला वाटतं. घोड्याची पागा बघणार आहोत आणि खूप पुरातन आहे. चला बघूया. असं येऊ दे माझ्या. हे अनेक अनेक खांबी, मला तर वाटतं पाण्याचं टाकं आहे, पण ठीक आहे, घोड्याचं पागा म्हणतात, घोडे बांधत असावे. खूप खूप छान आहे, सगळं आतून कोरलेलं आहे. ह्याच्यात पण हे पाण्याचं टाकं सारखं आहे. आज सोमवार असून गडावर खूप गर्दी आहे. ही चांगली गोष्ट आहे की मुलांना गड किल्ले दाखवतायत आता पालक. किंवा किती मुलं आलेले आहेत, बहुतेक सहल असेल त्यांची. आणि मी पण, आमचे हे मनोहर भाऊ आहे, त्यांनी त्यांच्या मुलाला आणलं आणि मी माझ्या मुलाला आणलं यशला. हा इथे यश आहे. यश हे बघ, इकडे बघ. हा यश, यश दादा आणि मुन्ना.
हाच तो ऐतिहासिक कल्याण दरवाजा आहे. इथूनच एंट्री झाली होती ते जेव्हा तानाजी मालुसरे यांचं युद्ध झालं होतं त्यावेळेस. आणि त्याच्या अगदी पाठीमागे हे जे वरती आहे एकदम बॅक साईडला दिसतंय तो तोरणा दिसतोय आणि डोंगराच्या त्या बाजूला थोडं पुसटसं दिसतंय तर तो राजगड आहे. मस्त जेवायला बसलोय आणि सगळ्यात पहिले हे असं मडक्यामधलं दही आलंय आणि <clears throat> खासियत आहे इथली दही खाण्याची, खूप छान लागतं.
1 ते 30 500 होईल. अंदाजे, हां, अंदाजे. म्हणा म्हणा, पण त्याच्यात आपला फरक राहील,
आणि मस्तपैकी पिठलं भाकरी असं मागवलंय आम्ही आणि असा फक्कड बेत हे सगळे बसले मस्त.
वस्तूत राहील फरक. प्युअर राहील. काहीच टाकायची गरज नाही असं.
त्यांनी वांग्याचं भरीत, उसळची भाजी, पिठलं, बाजरीची भाकरी, राईस, पापड, कांदा, मस्त आहे, खूप मजा येते.
एव्हरीबडी इकडे बा.
आता मस्त जेवण केलं आम्ही आणि जेवण करून आता नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधीचं दर्शन घेणार आहोत. चला,
दिल्लीचा बादशाह आदिलशाह निजाम संपली आणि औरंगजेबनी काय केलं, महाराष्ट्रात 8 लाख फौज टाकली, घोडे 6,000, त्याचे सरदार अब्दुल खान, टिका खान, शाहिस्ते या तुगुल खान, असे दिलेर खान असे बाजू. तेव्हा ते काय म्हणले, शिवाजी मावळे पाया खाला तर अशी तोडून चोराडा करू पहाड का शिवा महाराष्ट्र राऊंड. तेव्हा श्रींनी सांगितलं, अंधाराला भेद नाही, आकाशाची साथ आहे, मोडनवर वाकणार नाही, मराठ्याची साथ आहे. एक मराठा तो लाख टिकोऱ्या गणित आली आतापर्यंत आली. तेवढी लोक असले एक माणूस असला तरी आपल्याला यांना स्वराज्य काय. तेव्हा तोरणा किल्ला जिंकला, अष्टमंडळ 8, बॉडीगार्ड 21, 12 डोंगर. तानाजी कुठला सातारचा गोडवली, बाबाजी माणूस त्यांच्या घरात, आईचं नाव पार. तानाजींनी काय केले, तुमच्या सेनेमध्ये पूर्णपणे ह्या परिसरात सातारा महाराष्ट्राचा हिंद केले, पुरा राऊंड मारून फिरतो.
हे गडावरील अमृतेश्वर मंदिर आहे, आपण दर्शन घेऊया.
हे हत्ती टाके आहे आणि भरपूर पाणी आहे याच्यात. हनुमानाचे मंदिर बांधले त्यापैकी एक समर्थ स्थापित हनुमान मंदिर आहे हे. श्रीराम जय राम बजरंग बली की जय. हे आत्ता गडावर पाणी पिण्यासारखं हे एकच टाका आहे, ज्याला आता आपण देव टाके म्हणतो. ते आज पण इथे पाणी पितात. बघा किती नितळ पाणी आहे,
तिथे टाकून ठेवलं लोकांनी पण.
एकदम नितळ पाणी आहे. आणि त्याच टाकातलं हे पाणी पितोय मी. मस्त थंड आणि छान पाणी. कल्याण दरवाजाची हालत खूपच खराब आहे. जेव्हा तानाजी मालुसरेंनी त्या टोकावरनं वरती आले चढून आणि त्यांचे काही सैनिकांनी त्या डोंगरचा कडा चढून आल्यानंतर हाच तो कल्याण दरवाजा उघडला होता इतर मावळ्यांना वरती येण्यासाठी आणि त्यानंतर घनघोर युद्ध झालं. तोच हा ऐतिहासिक कल्याण दरवाजा. इथं पण दरवाजामधून आल्यानंतर ही सैनिकांना आरामासाठी देवळी केलेली आहे. हा कल्याण दरवाजाचा बुरुज आहे. एक पाण्याचं टाकं आहे.
बोला ना पवार साहेब, बोला ना.
आता आपण तानाजी कडाकडे चाललोय आणि तिथं तानाजी कडा आहे.
घोरपडचं ते.
याच्यातून इतकी छान हवा येते.
काय बाबा, काय करतो आधीच?
हे ते हे लावत असतील याच्यात कंदील सारखं.
हाच तो तानाजी कडा आहे आणि एवढं खोल आणि सरळ खाली जाणार आहे आणि लांब लांबपर्यंत सगळे डोंगर दिसतात. म्हणून या बाजूला जास्त सैनिक ठेवायची गरज नव्हती आणि हाच फायदा उचलून तानाजी मालुसरांनी इकडनं गड चढायचा योग्य निर्णय घेतला होता त्यावेळेस. आता आपण स्वराज्याचे तिसरे छत्रपती छत्रपती राजाराम महाराजांची समाधीचं दर्शन घेणार आहोत इथे. राजाराम महाराज जेव्हा छत्रपती झाले त्यांचा बराचसा काळ ते जिंजीला त्यांनी घालवला. त्यानंतर ते परत इकडे आले आणि इकडेच त्यांची आजारपणात कमी वयात त्यांचं निधन झालं आणि इथं समाधी बांधली गेली. चला बघूया आपण.
1700 असेल, 1734.
राजाराम महाराजांची समाधीचं नित्याची पूजेचे मानकरी सरदार हरजी ढमढेरे यांची निवासस्थानाची हीच जागा होती.
घाई का नाही करतो? घाई नाही, चिंता नाही.
लोकमान्य टिळकांनी सिंहगडावर वास्तव्य केलं होतं, तर हीच ती जागा आहे जिथं लोकमान्यांनी हे वास्तव्य केलं. तर इथे मस्त असे तोफ आहे छान आणि दोन तोफ आहेत, एक त्या बाजूला आहे, एक ह्या बाजूला आहे. आणि ह्या तोफा बहिरी केलेली आहे. तुम्हाला माहितीच असेल तोफ बहिरी करणे म्हणजे काय. तर इथे त्यांचा पुतळा पण आहे. हे असं निवासस्थान आहे त्यांचं, पण आता या ठिकाणी एंट्री नाही आहे.
मोबाईलमध्ये आपल्याला नाही तर आहे ना, आपण 2 तासात.
असं म्हणतात इंग्रज अधिकारी त्यावेळेस सिंहगडावरून जवळजवळ 50 लाख रुपयाचं सोनं, मौल्यवान वस्तू, तोफ सगळं लुटून घेऊन गेले इथून. तर अशी होती सिंहगडावरची आपली सफर. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.